गोष्ट एका पिऱ्याची. मी आज तुमच्यासाठी माझ्या वडिलांनी सांगितलेला एक खराखुरा किस्सा सादर करत आहे. भूत, प्रेत, आत्मा, वाईट शक्ती ह्या सर्व गोष्टी असतात किंवा नसतात हा मोठा वादाचा मुद्दा आहे. काही विश्वास ठेवणारे सापडतात तर काही मनाचे भास, अंधश्रद्धा वगैरे म्हणतात. पण म्हणतात ना, किस्मत खराब हो तो ऊंट पर भी कुत्ता काट लेता है. तसेच आपले ग्रह वाईट असले आणि वाईट वेळ, वाईट ठिकाणी, वाईट शक्तींच्या कचाट्यात चांगल्या प्रकारे फसतो. मग आपल्या बुद्धीला न पटणाऱ्या, आकलनापलीकडच्या अविश्वसनीय प्रसंग घडतात. असंच काहीसं घडलं शांताराम पडोळे व मनोहर मने ह्या तिशीतल्या तरुणांसोबत. दोघेही रेल्वेकाम करणारे, परस्परांचे सहकर्मी, हुशार, चांगले मित्र. साधारण ऐंशीच्या दशकातील गोष्ट. दोघा मित्रांची बदली रोह्याला झाली. मित्राची साथ आणि कुठेतरी नवीन ठिकाणी राहायला भेटणार म्हणून दोघेही मनोमन आनंदीच होते आणि थोडी बढतीही भेटली होती त्याचा आनंदच वेगळा होता. पण घड्याळाच्या काट्याप्रमाणे कसे जुळून येणार आणि घड्याळाला सारखेच कसे बारा वाजणार ह्याची तीळमात्र कल्पना दोघांनाही नव्हती. मोठा प्रवास टप्पा पार करून ते दोघेही साधारणतः रणरणत्या उन्हात तीन ते चारच्या दरम्यान रोह्याला पोचले होते. स्थानकावर सर्वत्र अगदी भकास वातावरण होते. एकदम स्मशान शांतता पसरलेली. दूरदूरपर्यंत चीटपाखरूही नजरेस पडत नव्हते. तरीही शांताराम व मोहनने एकदाचे पोचलो म्हणून सुटकेचा दीर्घ श्वास सोडला. थोडं वेडंवाकडं होऊन प्रवासात आखडलेलं अंग मोकळं केलं. ऑफिस कोर्ट्स थोडं लांब असल्यामुळे त्यांनी ऑफिसजवळ राहण्याची सोय पाहायचं ठरवलं. स्थानकावर एका कोपऱ्यात एक मळकट कळकट रसवंती दिसली. खोली शोधायची घाई असली तरी उन्हामुळे घशाला कोरड पडली होतीच आणि माहिती मिळवल्याशिवाय निघणार तरी कोठे? झडप झडप पावले उचलत, झपझप पावले उचलत शांताराम व मनोहर रसवंतीजवळ पोचले. ठेवलेल्या बाकांवर बसले. साधारणतः साठी-सत्तरीतील म्हातारा असेल. ह्यांनी बोलण्यापूर्वीच त्याने दोन उसाच्या रसाचे ग्लास आणून ठेवले व काही न बोलता आपल्या कामाला लागला.
रसाचे दोन घोट पीत मनोहर इकडतिकडच्या गप्पा मारता मारता त्या बाबांनाही चर्चेत सामील करून घेतलं. ते बाबालाही कळलं नाही. पण काम झालं होतं. जागेची माहिती मिळाली होती. तीही ऑफिसच्या जवळ स्टॉपपासून एक ते दीड मैलावर गावात पोलीस पाटलाचा वाडा होता. तिथे राहायची सोय होणार होती. दोघेही निघाले. तडक जाऊन पोलीस पाटलाला भेटले. त्यानेही स्वखुशीने त्यांना तिथे राहण्यास परवानगी दिली व लागलीच त्यांच्यासाठी सोबत त्याची वाड्यावर सोय करून देण्यासाठी निघाला. संध्याकाळ होत आली होती. पण तरीही देखील बस स्थानक व गाव ह्याच्यातील फरक वातावरण पर असं प्रकर्षाने जाणवत होता. पाटलाचा वाडा अगदी भव्यदिव्य लाकडी चिरेबंदीत बनलेला काहीसा जुनाट पण राजेशाही थाटात उभा असल्यागत उभा गाववस्तीच्या थोड्या अलीकडेच पुढे भव्य या अंगणपटांगणच म्हणावं मळ्यात वसलेला होता. शांताराम व मनोहर जाम थकलेले होते आणि भूकही सपाटून लागलेली होती. पोलीस पाटलांनी जवळ राहणाऱ्या गड्याला बोलावले. त्याची सोय करावयास सांगून पाटलांनी निरोप घेतला. गड्याने मनोहर व शांतारामला रूम दाखवल्या, वाड्याचा परिसर परिचय करून दिला व जेवणाची विचारपूस केली. पण दिवसभराच्या दगदग व प्रवासामुळे त्यांना कसलीही इच्छा नव्हती. शिवाय शिदोरीदेखील हाताशी होती. कधी एकदाचे दोन घास गिळून पाठ टेकवू असे झाले होते. गड्याला नकारार्थी इशारा करून निरोप दिला. बाकी पाटलाचा वाडा म्हणजे भव्यदिव्य वैभवाचं प्रतीक लाकडी चिरेबंदीत उभारलेला अतिसुरेख कोरीवकामदेखील. हौदावर तोंड हात धुवून थोडे फ्रेश झाले. शिदोरी सोडली. थंड गरम जसंतसं दोन दोन घास गिळले. दोघेही झोपण्यास गेले. झोपण्याची व्यवस्था वरच्या माडीवर होती. मोठी खोली व लाकडी मोठ्या खिडक्यांवरती काही फोटो लावलेले. जमिनीवर अंग टाकून अंथरूण टाकून दोघेही पडले. लवकरच डोळा लागला. दोघेही गाढ झोपी गेले होते. साधारणतः मध्यरात्र झाली असावी. शांतारामला लघवीला लागली. डोळे उघडले. किर्र काळोख होता. एक भयाण शांतता. त्याने मनोहरला उठवलं पण दोघांची खाली जाऊन मोकळं व्हायची हिंमत होईना. शेवटी त्यांची नजर खिडकीत गेली. शब्दही न फुटता दोघांच्याही मनात एकच विचार आला. शांतारामने खिडकी उघडली आणि इथंच गाडी चुकली. खिडकीतूनच शांतारामने कामगिरी बजावली. खिडकीची दोन्ही कावडं ओढून घेतली आणि जमिनीला पाठ लावतो न लावतो तोच खिडकीचे धडाधड परस्परांवर आदळू लागले. सोसाट्याचा वारा सुटला आणि धाडकन खिडकी तावदाने उघडली. दोघेही खडबडून जागे झाले. काळीज धस्स झालं. त्या उघड्या खिडकीतून धूर येऊ लागला व हळूहळू त्या धुराचे एका आकृतीमध्ये रूपांतर होत होते. दोघेही उघड्या डोळ्यांनी पाहात होते. अक्षरशः काळीज हातात यायची वेळ आली होती. ती आता पूर्ण आकृती तयार झाली होती. एखाद्या मुस्लिम पीर किंवा मौलवी ची असावी. लालबुंद डोळे वटारून रागाने ह्यांच्याकडे पाहात होती. ह्यांची तर भीतीने चाळण उडाली होती. म्हणतात ना, आगे से गीली और पीछे से पीली व्हायची वेळ आली होती. आकृती स्पष्ट होत होती आणि ह्यांच्याकडे त्वेषाने पाहात होती. सर्व संपल्यागत वाटत होतं. दोघांची दातखिळीच बसली होती. पण दोघांची पूर्वपुण्याई म्हणा किंवा त्या वाड्यातील दैवी शक्ती म्हणा, वरच टांगलेल्या फोटोपैकी एका फोटोतून एक सफेद वस्त्र परिधान केलेली स्त्री, कदाचित देवीच असावी, बाहेर आली. ती आकृती अजूनही दोघांकडे त्वेषाने खाऊ का जाऊ या आविर्भावाने पाहात होती. हे दोघे तसेच भीतीने चाळाचाळ कापत होते. आता ती स्त्री हात जोडून त्या मौलवीला, पीराला काहीतरी विनंती करत होती. ह्यांच्याकडे इशारा करू करू काहीतरी संभाषण चालू होतं. थोड्या वेळात त्या स्त्रीकडे पाहून त्या दोघांकडे रागाने पाहात ती आकृती हळहळू खिडकीपार जाऊन नाहीशी झाली. क्षणभर पूर्वी क्षणभर पूर्वीचं वादळ शांत झालं होतं. ती स्त्री ही जणू ह्यांना आश्वस्त करून पुन्हा फोटोत स्तब्ध झाली होती. ह्यांची मात्र जाम टरकली होती. जन्माची आठवण पडली होती. नंतर असं लक्षात आलं की वाड्याच्या मागं बरोबर खिडकीखाली एका पिराची कबर होती आणि नकळत शांतारामने त्यावर लघवी केली होती. त्यामुळे म्हणून हा प्रकार घडला होता. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.